सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ
काय विषय असा आडवा?
माता सावित्री, माता भीमाई, माता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या तिन्ही महामातांना मानाचा मुजरा करण्याची गरज काय? नेमकं का या मातांना वंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करावी? आपण तरुण आहोत, आपण शिक्षण घेतोय. विचार करा, या जगामध्ये तुम्ही कुठेही जा, कुठल्याच देशाला मातृभूमी म्हणत नाही. आपण आपल्या या भारताला भारत माता असं म्हणतो. या जागेला आपण मातेचा दर्जा देतो. म्हणून ही मातृसत्ता, कुटुंब पद्धत असणारं हे माझं भारत देश. आणि याच देशामध्ये अरे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी जन्म घेतला. याच देशात माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई, माता अहिल्यादेवी यांनी जन्म घेतला आणि छत्रपती शिवरायांसारखं रत्न या देशाला दिलं. महात्मा फुल्यांना साथ दिली, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली. म्हणून धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता, शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनगाथा. म्हणून हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला. धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता, शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनगाथा. हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला.
पहिली माता म्हणजे ती राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ माता. छत्रपती शिवाजीराजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती? तर अन्याय अत्याचार सर्व दूर होता. हा अन्याय अत्याचार थांबणार कसा? याला थांबवणार कोण? तर यासाठी जिजाऊंनी विचार केला की माझे वडील असतील लखोजीराव जाधव, हे सुद्धा म्हणजे त्या निजामाच्या नोकरीला, माझे पती शहाजीराजे भोसले हे पण निजामाच्या नोकरीला, कारण कुणाच्या तरी अधिकाराखाली हे काम करीत आहेत. मग या रयतेचं काय? मग या रयतेला जर जगवायचं असेल, या रयतेला जर न्याय द्यायचा असेल, या जनतेला जर न्याय द्यायचा असेल, तर या जनतेचं, या रयतेचं स्वराज्य उभं राहिलं पाहिजे. आणि त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजीराजांना घडवलं, राजकारण शिकवलं, समाजकारण शिकवलं, धर्मकारण शिकवलं, नीतिमत्ता शिकवली. ती राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माता. काय केलं त्या मातेने? विस्तवाचे चटके चाहून,
विस्तवाचे चटके चाहून,
धडे ज्ञानाचे ते देऊन,
धडे ज्ञानाचे ते देऊन,
बाळ शिव मनाला पुरून, दिली क्रांती ज्योत पेटून,
दिली क्रांती ज्योत पेटून, दिली क्रांती ज्योत पेटून.
शिवाची शिवशाही नव्हती हुकुमशाही, शिवाची शिवशाही नव्हती हुकुमशाही, अन्याय होत नव्हता, न्याय दडवीत होता.
अन्याय होत नव्हता, न्याय सगळीत होता. अन्याय होत नव्हता, न्याय सगळीत होता.
धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता. शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनगाथा. हा मानाचा मुजरा जिजाईला,
हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा रमाईला, हा मानाचा मुजरा रमाईला.
दुसरी माता म्हणजे माझी माता सावित्री.
सबस्क्राईब करा.
पूर्वीचा काळ, आत्ताचा काळ विचार करा. पूर्वीच्या काळी माझ्या माता भगिनींना फक्त एकच काम, चूल आणि मूल. या बेड्यांमध्ये माझी माता जपली होती.
करा.
पण या बेड्या तोडण्याचं काम कुणी केलं असेल तर त्या माझ्या सावित्री मातेने. आजचा जर विचार केला, या भारताच्या पहिल्या पंतप्रधान झाल्या इंदिरा गांधी, कुणाची कृपा? त्या सावित्रीची. या भारताच्या पहिल्या राष्ट्रपती झाल्या प्रतिभाताई पाटील, कुणाची कृपा? त्या सावित्रीची. आज SP, DSP, collector ह्या माझ्या माता भगिनी तयार होतात. ही कुणाची कृपा? त्या सावित्रीची. त्या सावित्री मातेचे उपकार महिलांवर तर आहेत, पण आपल्यावर पण आहेत. म्हणून उपकार तिचे अफाट,
उपकार तिचे अफाट,
शिक्षणा दावुनी वाट,
शिक्षणा दावुनी वाट,
खुले केले 160 ज्ञानाचे विद्यापीठ, ज्ञानाचे विद्यापीठ,
ज्ञानाचे विद्यापीठ.
तिच्या कृपेने सारे ज्ञानाचे बोल बोले, तिच्या कृपेने सारे ज्ञानाचे बोल बोले. महिला जीवनात आता हत्तीचे बळ आले, महिला जीवनात
आता हत्तीचे बळ आले, महिला जीवनात आता हत्तीचे बळ आले.
धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता. शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनगाथा. हा मानाचा मुजरा सावित्रीला, हा मानाचा मुजरा सावित्रीला,
हा मानाचा मुजरा सावित्रीला, हा मानाचा मुजरा सावित्रीला.
तिसरी माता म्हणजे माझी माता रमाई. गुलमोहरी रूपाच्या भिवाला साजनी गुलमोहरी मिळाली, गुलमोहरी रूपाच्या भिवाला साजनी गुलमोहरी मिळाली. अरे एका चेहऱ्यात 9 कोटी चेहरे, रमाई ऐसी बिलोली मिळाली, रमाई ऐसी बिलोली मिळाली. त्या अथांग भीमसागराचा किनारा असणारी ती माझी रमाई माता. आज त्या रमाई मातेचा जर विचार केला, ज्यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाहेर देशात शिकायला होते, त्यावेळी संसाराचा गाडा हा सर्व हाकण्याचं काम कुणी करत असेल तर ती माझी रमाई माता करायची.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रिय पुत्र यशवंता. बाबासाहेब बाहेर देशात होते शिकण्यासाठी. यशवंत गेला, पण त्या रमाईने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणामध्ये खंड पडेल म्हणून बाबासाहेबांना कळवलं सुद्धा नाही. आणि स्वतः गौऱ्या थापून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आर्थिक रसद पुरवणारी ती माझी रमाई माता. अरे, तिच्या लुगड्याला 100 थिगळ होती, आज आपण शालूमध्ये. ही सगळी कृपा त्या माझ्या रमाई मातेची. म्हणून माझ भीमराव, माझ भीमराव आंबेडकर,
माझ भीमराव आंबेडकर,
माझ भीमराव आंबेडकर,
माझ भीमराव आंबेडकर.
दीनदलिताचे वसविले घर,
दलिताचे वसविले घर.
विधी कायदा लिहिला अमर, ज्ञानाचा तो सागर,
ज्ञानाचा तो सागर, ज्ञानाचा तो सागर.
अशी रमाई माता 9 कोटीची जनता, अशी रमाई माता 9 कोटीची जनता, सदा तिला पूजिता झाली ती लोकमाता,
सदा तिला पूजिता झाली ती लोकमाता, सदा तिला पूजिता झाली ती लोकमाता.
धन्य जिजाऊ माता, धन्य सावित्री माता, धन्य रमाई माता. शिवाची क्रांतीदाता, ज्ञानाची मुक्तीदाता, भीमाची जीवनगाथा. एकदा सर्वांना विनंती करतोय, हात वर करा. माझ्यासाठी नाही, या सर्व महामानवांसाठी. हो, आताच नाही, या गीताच्या ठेक्यावर टाळ्याची साथ द्यायची. रप रप असा आवाज आला पाहिजे. सर्व तरुणच आहेत ना? आवाज येईल ना? करा बरं आता. हा मानाचा मुजरा जिजाईला, हा मानाचा मुजरा जिजाईला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा मानाचा मुजरा जिजाईला. अशी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माता, अशी माता सावित्री आणि अशी माता
सो पोवाडा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. सो बघत राहा.
कुठलाही वक्ता उभा राहिला तर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नातं आपण सांगतो.